B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये दिवसभरात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. दिवसभर ढगाळ वातावरण आणि कुंद हवा अशी स्थिती नागरिकांना अनुभवायला मिळते. पावसामध्ये सातत्य नसल्यानं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत घट होऊ लागली आहे. दुसरीकडं धरण क्षेत्रात जोरदार पाऊस कोसळत असल्यानं धरणांच्या पाणीसाठ्यात मात्र जलद गतीनं वाढ होत असल्याचं चित्र आहे. आज राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी तीस फूट तीन इंचांवर होती. जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत, तर राधानगरी धरण ऐंशी पूर्णांक अडतीस टक्के आणि काळम्मावाडी धरण सहासष्ट टक्के भरलंय. गेल्या आठवड्याभरात पावसाचा जोर ओसरलाय. अधूनमधून पाच ते दहा मिनिटांसाठी पावसाची जोरदार सर येते आणि पंधरा मिनिटांनंतर पुन्हा पाऊस उघडतो. त्यानंतर पुन्हा दोन तीन तास पाऊस उघडीप देतो, त्यानंतर एखाद दुसरी सर येते. अशी स्थिती सध्या अनुभवायला मिळतीये. शहर आणि जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर ओसरल्यानं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत घट होऊ लागली आहे. आज सायंकाळी राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी तीस फूट तीन इंचांवर होती. जिल्ह्यातील एक्केचाळीस बंधारे पाण्याखाली आहेत. दुसरीकडे राधानगरी आणि काळम्मावाडी धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वेगानं वाढ होतीये. आज राधानगरी धरणात सहा पूर्णांक बहात्तर टी एम सी पाणीसाठा झाला असून धरण ऐंशी पूर्णांक अडतीस टक्के भरलंय, तर काळम्मावाडी धरणात सोळा पूर्णांक चौसष्ट टी एम सी पाणीसाठा झाला असून धरण सहासष्ट टक्के भरलंय. राधानगरी धरणातून तीन हजार शंभर क्युसेक तर काळम्मावाडी धरणातून पंधराशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे.